नमस्कार, आज आपण चिंबळे या ठिकाणी गायकवाड साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदलले आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
संजय किसनराव गायकवाड.
बरं, तुम्ही आपल्या कांद्याच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
हो, घेतले.
बरं, आता ह्यो किती महिन्याचा प्लॉट झाला आपला ह्यो?
40 ते 45 दिवसात प्लॉट झाला.
म्हणजे 40 ते 45 प्लॉट झाला. आता पूर्ण प्लॉट जर पाहिला आपण तर काळुकी कसं काय?
काळुकी भरपूर आहे.
म्हणजे काळुकी एक नंबर आहे.
हो.
बरं, आता हे प्लॉट पाहिला आपण, हे कांदा पण उपडले, आता त्याला मुळी कसं काय?
मुळी चांगली, भरपूर लांब आहे मुळी.
दाखवा, जवळून दाखवा. हो का मुळी?
मुळी कमीत कमी 10 12 इंच, 8-10 इंचापर्यंत आहेच आहे.
मुळी चांगली आहे. बरं, मुळी चांगली आहे. याला फूट कसं काय याला?
फुटवे बी लय आहेत.
म्हणजे फुटवे भरपूर आहे. बरं, अगदी शेवटून पाहिलं आपण ही 1.5-2 फुटापर्यंत कांदा वाढला तुमचा असा.
हो.
हां, हे जर पाहिला तर, पण शेवटून पाहिला आपण कुठे करपा आहे का?
नाही नाही.
म्हणजे करपा नाही, काय नाही. म्हणजे तुम्ही एक आपलं कधीपासून वापरता केरनचं मार्गदर्शन, कधीपासून करता तुम्ही?
तसं तुमची ती किती 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्षापासून झाले.
म्हणजे किती किती वर्षापासून? म्हणजे 5 वर्षापासून तुम्ही वापरताय कंटिन्यू.
हो.
म्हणजे रिझल्ट चांगले तुम्हाला माहिती आहे.
चांगले.
बरं, आता हे नवीन प्लॉट तुमचा इकडं मागं इकडं, ह्या प्लॉटला पण तुम्ही घेतलंय ना?
हो, घेतले ना.
हां?
घेतले.
म्हणजे तुम्ही केरळचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हो, समाधानी.
तुमच्या आसपास कांदा उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
सांगतो की आम्ही मार्गदर्शन आहे त्यांना.
मग त्यांनी वापरलं पाहिजे किंवा नाही वापरलं पाहिजे?
काही वापरत नाही ते.
हां, काय वापरत नाही, काय वापरतात ना?
हा, काही वापरते.
केरळ कंपनी माहिती दिलं, धन्यवाद, नमस्कार.